का बाळा, आता भाव्यातच बाहेर आली होती फ्रेंड्स मला बोलवायला. नाही नाही चला, आणि आता ती स्वतःच बाहेर खेळायला लागली. हिला नको पाठवत जाऊ. हिला पाठवलं की हिला मला आतमध्ये आणावं लागतं जबरदस्ती. Good morning friends, welcome to the new vlog. झाले वेळ सकाळची, आत्ताच जस्ट व्लॉग अपलोड करायला ठेवला आहे आणि बाहेरच उभा होतो त्यासाठी, कारण की घरात थोडीशी रेंज कमी भेटते. करून घेऊ आता नाश्ता, त्याच्यानंतर आपण निघत आहोत आज सेंटोसा पार्कला फायनली. काय करते बेटा, त्याला झोपवत आहे गेला उठून. <laughs> सॉरी सॉरी, ते बघ
कसं तरी करायचंय. रडते पण तिला नाही काय करत.
त्याला खेळू दे, त्याला खेळू दे, सोड त्याला, सोड सोड त्याला, खेळू दे.
जबरदस्तीने चाललंय. बाब्या पाच बाब्या मुंडी उलटी.
बस झालं बेटा, बस झालं. तो त्याला त्रास
तो काहीच नाही करत आहे.
ए पप्पी घेते नाकाची. जाऊ दे बेटा त्याला, जाऊ दे. आई आहे हो. निघाले फ्रेंड्स सगळे पुढे तुम्हाला दिसतात रिसॉर्टला आपण निघालोय. ते मी गुड्डी आपण चाललोय स्कूटीवरून, बाकीचे चाललेत रिक्षामधून आणि मामी थांबतात आहेत घरी.
11:45.
पक्का?
हो, 11:50.
मग बरं आहे सर, ॲटलिस्ट 12 वाजेपर्यंत जरी पोहोचलो तरी आपल्याकडं संध्याकाळपर्यंतचा टाइम आहे. रिक्षा थोडीशी स्लो चालवा, ते थोडी स्लो चालवा म्हटलं ते प्रेग्नंट. काय म्हटली?
ऊन व्हायचं होतं ते झालंच आहे.
मी तुला बोललो आपण 8-9 वाजता निघालो पाहिजे होतो सकाळी, मी तयार होऊन बसलेलो म्हणून.
आम्हाला उशीर झाला बाबू, सॉरी.
मग तर here we reach friend Sentosa Park resort. आपले इतरही फॅमिली मेंबर्स पोहोचले आहेत फ्रेंड्स. की 15-20 मिनिटं पण नसतील लागले कुठे ना मुश्किलने.
10 मिनिटं, 10-12.
समोरच आपल्याला दिसतंय तिकीट काउंटर. कोणी पूजा आणि सुप्रियाताई तिघे चाललेत चर्चमध्ये, गुड्डे आणि मी चाललो रिसॉर्टमध्ये आणि भाव्या देखील.
फोटो काढायचे.
अरे आपल्या रिसॉर्टमध्ये जाऊन करूया ना आतमध्ये.
नाही, ते बाहेर काढणार.
पहिलं तर आपण तिकीट्स काढून घेऊ फ्रेंड. 3.5 फूटच्या खाली असेल तर 550 रुपये, मोठ्या लोकांसाठी 600 रुपये.
ते तेच म्हणले ना रूम.
हा, पण रूम राहण्यासाठी रूम नको.
मग चेंजिंगच्या आतमध्ये चेंजिंग आहे ना, तुम्ही वॉटर पार्कला आले ना, चेंजिंगच्या आतमध्ये आतमध्ये हे करायचं.
अच्छा, म्हणजे आहे का अवेलेबल आतमध्ये?
ते लॉकरचं वेगळे आहे, 200 रुपये डिपॉझिट, 100 रुपये भाडं.
मग ते इथेच पे करायचं की आतमध्ये? आतमध्ये ना.
भाव्या झोपले बिपली तर ती झोपेल ना रे.
एकत्र असतं, एकत्र.
मग ते पार्क हे वॉटर पार्क पासून लांब आहे का रूम?
कळलं भाव्या?
इथे बाजूला
हे काय रूम?
कसे रूमचे?
तेच मलाच नाही माहित.
बघायचं आहे का? बुकिंग करणार आहे का रूम?
नाही, आत्तासाठीच, म्हणजे संध्याकाळपर्यंत.
ते वन डे साठी फक्त.
आज का?
हा,
या इथे.
तिकीट काउंटरच्याच पाठी इथे रूम आहेत हॉटेलचे. बजेटमध्ये असेल आणि व्यवस्थित असेल रूम वगैरे तर सर्व्हिस नक्की यूज करू.
डे साठी मिळेल का?
त्यासाठी मिळेल, पण तुम्हाला रूम टॅरिफ मॅडम तेवढाच लागतो.
किती आहे?
तरी अराऊंड एक 5,000पर्यंत आहे. चार जण येऊ शकतात, पण
आणि जर सगळ्यांना स्टे करायचं असेल तर?
चार जणांसाठी तुम्हाला वेगळा रूम घ्यायला लागेल, त्याचा 8,000 रुपये टॅरिफ.
24 आवर्स आहे चेक इन चेकआउट, तर आपल्याला तेवढी तर काही गरज नाही आहे. तसे ते बोललेत की पाहिजे तर आजच्या आज पण तुम्ही चेकआउट करू शकता संध्याकाळी, बट त्या चार्जेस तर तेवढेच लागणार आहेत जेवढे 24 आवर्समध्ये आहेत. जर स्टेसाठी असेल तर ठीक आहे, नाही तर संध्याकाळी निघायचं तर मग फक्त रिसॉर्टच प्रिफर करू.
ते उद्याला त्याच्यामध्येच वॉटर पार्कचे तिकीट्स वगैरे सगळं एवढं.
उद्या सकाळी 11.
आणि
4 लोकांसाठी फक्त वॉटर पार्कचे तिकीट भेटेल, बाकीचे एक्स्ट्रा पे करावे लागणार.
3000. एक तिकीट किती? 600 रुपये ना?
नाही झालं हे आपलं आहे का? त्यासोबतच आपल्याला भेटले आपले तिकीट्स.
काय एवढं छान छान.
आता कॉस्ट्युमचं आणि लॉकरचं आतमध्ये पण आहे ना.
चल बाबड्या.
टूट गई चूडिया. 2-3 दिवस झाला आपण पोस्टपोन करतोय. तर friend finally we are here in Sentosa park. आणि आता पहिल्यांदा चेंजअप वगैरे करून घेऊ आणि त्यानंतरला जाऊ सीधा पूलमध्ये. ए उतरो तिला, उतरो उतरो, बुग्गे पाण्यात जाणार बुग्गे. तर फ्रेंड जस्ट आतमध्ये आल्या आल्या स्लाइड्स आहेत बऱ्यापैकी. जे आपण तिकीट काढलेत फ्रेंड्स पर हेड 600 रुपये ॲडल्ट, त्याच्यामध्ये खाण्यापिण्याचं काही इन्क्लुडेड नाही आहे. जे पण पाहिजे ते आपल्याला स्वतःलाच विकत घ्यायचं आहे. आणि येता आता नाश्ता करून आलोय, पण तरी पाण्यात गेल्यावरती भूक लागतेच. लॉकर मला वाटतं आपल्याला 2 लागतील. त्याच्या समोरच आहे लेडीज स्विमिंग कॉस्ट्युम लॉकर वगैरे आहे सगळं.
300 रुपये.
मी तर फ्रेंड्स खरं सांगू, मी तर असा झालोय. टी शर्ट कालचंच म्हणजे काल रात्री चेंज केलेलं तेच टी शर्ट आहे आणि हाफ पॅन्ट आहे. हे डायरेक्ट मी हेच घालून डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे आणि तेच खेळून झाल्यावरती मग चेंज करून घरी जाण्यासाठी मी वेगळे कपडे आणले. तर हे लेडीजवाला फोन वगैरे सगळं ठेवून देऊ लॉकरमध्ये आपण.
हे डान्स डान्स. चला कपडे चेंज करून डान्स करू.
अरे पाण्यात कुणाला जायचे तिथे? पाण्यात नाही जायचं का? हा तुला नाही भेटलं ना बेटा? बँड बँड बँड. दोन एक्स्ट्रा लॉकर घेऊ, कारण की आपल्याला चप्पल वगैरे पण काढायचे सगळ्यांच्या, तर एक्स्ट्रा अजून 2 लॉकर लागतील. आपण एकच घेतला होता. लॉकर चार्जेस वगैरे सगळं इथं दिलेलं आहे. उसका रिफंड कभी जब आपको चाबी रिटर्न देंगे तभी. ओके झाली एकदाची प्रोसिजर. Thank you. Naveen Naveen costume घातला, नवीन नवीन. तिथे डान्सच चालू झालाय भाव्याचा. तिला माहिती आहे तिला पाण्यात पण उतरायचं आहे.
हर्ष, काही गरज नाहीये.
का तुमच्या इकडे बसलं सगळं?
झालं, बसलं. हा, बसलं.
पहिला बोलायचं ना, मी तिथून 2 घेऊन आलो आता. आता ना
हा ठीक आहे, आता तुझं हे बॅग वगैरे ठेव ना.
चपला वगैरे
आतमध्येच ठेवलं.
त्याच्या तुझ्या ह्याच्यात ठेवून ये तिकडे, ते जेंट्सचा लॉकर आहे तिथे वेगळा.
एका लॉकर मध्ये आपण चपला ठेवू सगळ्यांच्या. चाव्या ठेवल्या ना तुझ्याकडे?
एक चावी लॉकर मध्ये ठेवली, एक चावी खिशात. तू ह्याच्यावरच.
आम्ही याच्यावरच.
आले वा, आले बुगू ती बुगू. या या ओ मज्जा मज्जा मज्जा. Clap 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 clap, very good. तर फ्रेंड्स, भाव्या थोडीशी घाबरते, पण थोडीशी भीती तर घालवावी लागेल. तेव्हा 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 हत्ती लोक आले, हत्ती आले. तसा फोन आपला आहे फ्रेंड, वॉटर रेजिस्टन्स आहे, पण तरी पण मी अजूनपर्यंत आपल्या आयफोनला पाण्यात उतरवला नाहीये. तर नको, ती रिस्क नको अजिबात. काय झालं?
तिला ना अशी कॅप घेतली पाहिजे. तिथे बघूया का कॅप आहे का, म्हणजे डोळ्यावर तिच्या पाणी नाही पडणार.
हा चल.
चल.
नाहीये बोलतो ते, सॉरी नाहीये गॅप. ट्यूब घेऊया एक भाव्यासाठी. ट्यूब कशी दादा? सॉरी, म्हणजे तुम्हाला रिटर्न करायची आहे? हो अच्छा, 150ची एक ट्यूब घेऊया आणि एक बॉल घ्या.
वो आएगा 100 रुपये का या 120 का।
एक छोटी ट्यूब द्या आणि एक बॉल द्या आम्हाला.
किती झाले दादा आपले?
केसचे कसे आहे? ही केस कशी तुम्ही दिली ते? ही केस दिली ती कशी?
किती झाले?
केस कशी? केस कैसा है ये वाला? अरे यार भैया, केस कैसा बताओ ना भैया, कब से पूछ रहा हूँ भैया.
वो बड़े वाला, मोटे वाला
भैया मैं केस कब से पूछ रहा हूँ आपको.
क्या कर रहे हो?
अरे व्लॉग निकाल रहा हूँ, केस बताओ ना कितने का है.
किसने बोले निकालने के लिए?
किसने बोला मतलब? केस कितने का है वो बता दो ना.
नहीं बनाना है।
क्या?
किसने बोला है बनाने के लिए?
किसने नहीं बोला है बनाने के लिए?
तो सर तो पूछो, सर बोलेंगे तो।
अरे भाई आप मैनेजर हो यहाँ के, क्या कर रहे हो आप, ये क्यों कर रहे हो? अरे अरे सब उधर पे बना रहे, वीडियो व्लॉग्स बनते हैं यहाँ पे आप ये.
तो बिना अलाउ का नहीं ना बना सकते हैं।
बट आपको किसी ने बोला है मैनेजमेंट में कि यहाँ पे नहीं चलेगा वीडियो शूटिंग व्लॉग्स वगैरह?
नहीं नहीं, मतलब कि हमारे सर आप है ना, वो
Are you anyone from management? अरे बट सर को क्यों, आप बुलाओ सर को, मैं बात करता हूँ उनसे. अरे ये केस कितने का है बताओ ना भैया यार, केस चाहिए, फ़ोन रखना है अपने को. और ये ट्यूब दे दो एक बस,
वीडियो नहीं बनाना है ना।
दे दो भैया, उन्होंने बोला बनाने के लिए. ये ट्यूब और ये दे दो एक केस.
ए भाई, इधर देख, इधर देख, तू पहला हमको अटेंड करेगा अभी. जो बोला है ना वो कर पहला. क्या अभी बोला है?
वो ट्यूब दे दो, ट्यूब दे दो, वो बहुत टाइम वेस्ट हो रहा है, टाइम जा रहा है ऑलरेडी.
हाँ हाँ, उधर ही देख रहा है ना.
ये छोटा वाला एक ट्यूब घेतली भाव्यासाठी, एक बॉल आपल्यासाठी आणि एक फोनसाठी आपण केस घेतलाय. तर कुठे गेले ते बाकीचे? चलो हो गया देखो.
और ये वीडियो से उसका कुछ नहीं हो रहा आपका पब्लिसिटी हो रहा है. हाँ, वो बोला सर ने.
अरे नहीं बाबा, कुछ नहीं, अरे होता है. अरे आप देखोगे ना, अगर यूट्यूब पे जाओगे या फिर किसी पे देखोगे ना, बहुत लोग डालते इधर घूमने आते हैं और अपने साथ कैसा बेबी, इसके लिए मैं ले रहा हूँ, सिर्फ जानकारी के लिए नहीं.
हमारे लगे कि हमारे के साइड में ऑर्डर होगा तो हम लोग करने के लिए बिजनेस में।
नहीं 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 नहीं, ठीक है ठीक है. आपका नाम? Thanks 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 Mithilesh. चलो बाय. चला, आपला झालं फ्रेंड सगळं काय घेऊन. होते थोडीफार मिसअंडरस्टँडिंग, थोडा थोडा प्रॉब्लेम होत होता. It's fine, no problem. काय झालं बेटा तुला? बुब्बू 1 2 जा 1 2 3. तोंड घाल पाण्याने आले. हो सॉरी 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 सॉरी. ले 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 डुबायचा शौक आहे. ले ले ले. कसं वाटलं पूजा? पहिला मी झालोय. हे धक्का मारा रे. ये लवकर पूजा, ये लवकर. काय काय काय
बाबू आले आले.
आपका नाम? Hello, sorry, your thanks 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 thanks. Your name? Arnav. Thanks thanks thanks, really appreciate it. Your Prachi. Hi, hope you enjoying. हा सफल कोशिश ढकल ढकल.
तर फ्रेंड्स, आपण चाललो यावाल्या स्लाईडवरती. आता अजून दिसेल की नाही काय आयडिया नाही. Let's go for this yellow one. 1 2. गोप्रोची battery गेली आहे संपून फ्रेंड्स, म्हणून आपण गोप्रो ठेवून दिला आतमध्ये. आता जस्ट आपण पुन्हा आयफोन वरती शिफ्ट झालो. आपण आतासाठी ऑर्डर केले फ्रेंड्स 2 छोले भटुरे, एक पावभाजी आणि व्हेज पेरी काय पनीर पेरी पेरी मोमोज.
अरे तुला नाही पाणी चाल ना.
हा
पाणी पाणी.
एक म्हणजे वडापाव आणि फ्रेंच फ्राईज. तर कुपन सिस्टम आहे फ्रेंड्स, एक वडापाव आणि एक फ्रेंच फ्राईज सांगितलं, म्हणजे एकामध्ये 2 वडापाव येते. ॲक्च्युली थोडीशी हडबडी झाली ते पण ह्यासाठी, कारण की आपण ज्या काउंटरवरती मेन बसलोय त्या काउंटरवरती गर्दी खूप आहे. ते थांबलो असतो तर अजून वेळ लागला असता. त्या काउंटरवरती पाणी वगैरे मोकळं आहे रे, तिथे काय एवढी गर्दी नाही. सोनीला बोललेलो मी या लाईन मध्ये उभी राहा.
अरे लाईन खूप पुढे गेली होती तू तिथून आणेपर्यंत, म्हणून मी साईडला हट.
चालेल, thank you. तो पनीर वाले देतो. टाक दो कुपन. तर दोन्ही ऑर्डर रेडी आहेत, 2 वडापाव आणि फ्रेंच फ्राईज. पूजा आणि सोनी दोघी गेल्यात भाव्याला वॉशरूमला घेऊन. मजा आली, मजा आली. तुला काय गुड्डीकडे दिलंय आणि आपण जस्ट एक छोटासा प्रँक करतो भाव्यासोबत. ते म्हणजे मी इथून पाण्यात जाणार आहे आणि तिथून डायरेक्ट भाव्यासमोर येणार आहे.
हे तिला बसव नाही ते.
पूजा ट्राय करते फ्रेंड भाव्याला हळूहळू पाण्यामध्ये आणण्यासाठी आणि तिला कम्फर्टेबल करायला. पाणी थोडंसं आपण आता डीप साईडला आलोय, थोडा टाइमपास वगैरे करू. मस्तपैकी इथं वेव फुल शांत झालाय. इथं काही ना काहीतरी आता टाइमपास करत बसू थंबनेलसाठी. आपण आलो ऑरेंज लाईन पर्यंत आणि 4.5चा जेवढं डीप होता तेवढंच आहे, जास्त हे नाही. I don't think orange लाईनच्या पुढे कोणाला जायला अलाउड आहे, because हे अजून डीप असेल. मी प्रॉपर आता उभा राहिलो तर गळ्या एवढं पाणी आहे. Let's touch it. आपण एकदा त्याच्या कव्हरच्या आतमध्ये टाकू आणि फोन पाण्यात डुबवून बघू काय होतं का कव्हरच्या आतमध्ये. तर I am not sure clarity तेवढी चांगली येईल की नाही, बट तरी let's try. आता फोनला बघू आपण आतमध्ये नेऊन. ओके, 1 2 3. स्वतःहून स्वतःहून यायला लागले, परत पण चालली. वा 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 वा, very good, very good, very good.
वारा घालू का?
हा घाल कुठे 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 हवा घाल, कुठे हवा घाल, गुडी वारा घाल, गुडी वारा घाल, गुडी वारा घाल ना गुडी. हा
किती छान वाटतंय.
ए पूजा पूजा पूजा, वरती बघ, वरती बघ, वरती वरती वरती. हा
झोपते ही रे.
नाही येते बेटा वरती. चल मी वरती फिरवून आणतो.
नको नको, ती झोपते, झोपू दे तिला, त्याशिवाय बरं नाही वाटणार.
मग तू काय करणार
पहिले झोपू दे तर ती, मग बघते वेळ काय. मगाशी बा डुबवलास ना पाण्यात तेव्हा मला लागलं.
अभिनंदन इकडे इकडे कागद सांगतो.
आता? गुड्डी आणि मी चाललोय मोठ्यावाल्या स्लाइड वरती. इस्रायलचा मित्र वारला खाली बघ. मोठीवाली जी स्लाइड आहे पार्क मध्ये फ्रेंड्स, रेड वाली, ह्याच्यासाठी आपण आता लाईन लावली आहे. जे पण कोणी खाली येणार आहे त्यांची ट्यूब पुढे पास होत जाणार आहे. मग शेवटी आपला नंबर येईल. नंबर खाली आपली पण. फायनली आपण पोहोचलोय फ्रेंड्स राईडच्या इथे आणि थोड्याच वेळात आपण पण राईड एन्जॉय करणार आहे. त्यांना उलट होण्याची भीती वाटते. <laughs> सोनी मी पुढे बसतोय, सोनी पाठी बस.
बाबू नको बाबू प्लीज.
अरे मी काय करतोय प्लीज. सोनी लय घाबरली सोनी. Finally we are done. जायचं फ्रेंड्स, इथं खेळता खेळता बघा सूर्याला पूर्ण ढाकून टाकले काळ्या ढगांनी. I wish की पाऊस यावा आणि पावसात तर हा सोनी पाऊस आला तर किती मजा येईल आता.
काय मस्त मजा आहे.
व्यवस्थित आहे, घाबरू नको. All the best. बघ आले बघ, आले बघ, आले आले गुड्डी आता मम्मी बघ. भले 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 भले.
पूजा मजा आली ना?
मस्त होत. चल आपण दोघं जाऊया.
सगळे आता दमले थोडंफार खेळून. हो तो झाडात शिशू करतो. छोट्या पोरांसाठी किड्स एरिया पण आहे फ्रेंड. <laughs> हे वाला जस्ट त्या वॉटर पार्कच्या साईडलाच पडतं. चला चला चला, मामा बघ बेटा, मामा बघ. स्विमिंग एरिया तिथे आपण आता तिथे गार्डन मध्ये होतो छोट्याशा, इथं आपण बसतोय टाइमपास करत थोडाफार. आणि ह्याच्याच साईडला इथे वॉटरफॉल, वॉटरफॉलचं पाणी थोडंसं हिरवं हिरवं थोडं घाण दिसेल, कारण की इथून सगळी माती आणि सगळ्या मातीतून मग नंतरला इथून वॉटरफॉलमध्ये जातात. पाणी पिण्यासाठी पण आहे, बट ग्लास बीस आपण यूज नाही केला, पण हातात पाणी घेऊन पिलं. तुझं नाव काय रे बेटा? नाव काय रे बाला तुझं नाव काय रे बाला? जा जा
हो. तुला शेपटी नाही, ह्याची नाही शेपटी. बाबू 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 बाबू.
बघू, शेपटी नको घेतो बाळा.
आला बाबू धबधबा
धबधबा चालू झालाय फ्रेंड्स, आपण इथे थांबलेलो कारण की धबधब्यामध्ये थोडासा एन्जॉय करून आपण फोन ठेवून देणार आहे. आणि राहिलेले 1.5-2 तास without phone, without vlog, without videos we are going to enjoy once again everywhere.
ए मला यायचंय.
धबधब्यामध्ये एन्जॉय करून घेतलाय फ्रेंड्स. काय आणि मग काय झोपणार आता इकडे?
अशीच जरा पडलं मस्त वाटते आकाश बघायला.
पडलं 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 पडलं.
चल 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 चल.
हो.
<laughs> किती छान गोळना केला गुड्डीने.
बाबू टाकू नको वाटलं.
फोन लॉकर मध्ये ठेवून देण्याच्या अगोदर आपण ही जी एक राईड आहे ऑरेंज वाली ती खेळून येऊ. झोप कुठे, झोप झोप. तर आपण जाऊया या साईड वरती. या स्लाइड मध्ये तर मी एकदमच हळूहळू आलो. अरे एकदमच स्लो होती रे इधर
डायरेक्ट खाली आली तरी माझ्या नाकात पाणी गेलं.
तरी. तर आता ठेवून देऊ फ्रेंड्स फोन आपण फायनली आतमध्ये. दोन लॉकर होते आपले, नाही ना, दोघांचेही रिफंड झाले 200 200. Yes we are done. Time up झाला इकडचा रिसॉर्टमधला. मी तर लास्टला निघालो एकदम. मला असं अजिबात आवडत नाही की पहिलाच तयारी वियारी करून बसायचं. जोपर्यंत सिटी मारत कोणी पाठी येत नाही ना की आता उठा उठा, तोपर्यंत आपण निघत नाही. मस्त होता, मजा आली, टाइमपास.
करतो ना, मी परत जाणार होतो, आता नाही सोडत वाटतं ते. निघालो फ्रेंड्स सगळेच बाहेर आणि सगळेच रेडी झालेत. बट मी ॲक्च्युली ज्या कपड्यांवरती इथे पण आलेलो त्याच कपड्यांवरती रिटर्न चाललोय, कारण की ऊन येते तर लागून लागून थोडंसं ड्राय पण होऊन जाईल आणि घर पण आपलं 10-15 मिनिटावरती आहे, तर मग काय चेंज करू आणि काय फ्रेशअप होऊ वगैरे. घरी जाऊन नंतरला आरामात फ्रेशअप होऊ. पार्कचा टायमिंग बघा फ्रेंड्स, सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि आपण बरोबर 6 वाजता बाहेर पडलोय. पूर्ण टाइम युटिलाइज केलं, जे की 2 तास उशीर आलेलो, बट ठीक आहे. तर आता इथून जाता आता जमलंच तर श्रीपाद वडेवाले जर उघडा असेल जाताना ते घेऊ आणि घरी जाऊन नंतरला मस्तपैकी नाश्ता करू, रात्री जेवून झोपून घेऊ. इतका वेळ दिलात फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. होप सो तुम्ही देखील ब्लॉग एन्जॉय केला असेल. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.